भारतीय जनता पार्टीचे राज्य कार्यकारिणी सदस्य, सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर राहणारे धर्मदाते विजय चोरडिया यांचा जगदंबा देवस्थान केळापूर संस्थांच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. विजय चोरडिया यांच्या वतीने श्री जगदंबा देवस्थान संस्थान केळापूरला 5 किलो चांदी आणि 31,000 रुपयाची देणगी प्रदान करण्यात आली आहे. या 5 किलो चांदीतून गर्भगृहातील नक्षीकाम केले जाणार आहे. विजय चोरडिया हे नेहमी सामाजिक आणि धार्मिक कार्यात मदत करणारे व्यक्तिमत्व म्हणून जिल्ह्यात ओळखले जाते आणि त्याची प्रचिती आता दिसून आली आहे. या सत्कार सोहळा कार्यक्रमाला संस्थांचे अध्यक्ष शंकर बडे, उपाध्यक्ष काशीनाथ शिंदे, सचिव चंदू पाटील, कोषाध्यक्ष प्रेमराज वरवरे, मुख्य प्रवर्तक वामनराव सिडाम प्रामुख्याने उपस्थित होते.